नवी मुंबईत 1 रुपयात जेवण मिळतंय. हा व्यक्ती जेफ बेझोसला हरवत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा श्रीमंत माणूस बनला. कल्याण मेट्रो-५ प्रकल्पाचं काम लवकरच सुरू होणार आहे. गुप्तचर संस्था MI6ला पहिल्यांदाच महिला प्रमुख मिळाली. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकलंय. भारत पाकिस्तान लढत कोलंबोला रंगणार आहे. आर्यमानच्या वाढदिवसाला बॉबी देओलने प्रेमळ संदेश दिलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 जून, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे 1 रुपयात मिळणाऱ्या जेवणाची. खारघर परिसरातील बेघर आणि निराधार सुरक्षा रक्षक, नाका कामगार दुपारी 1 वाजता खारघर सेक्टर 7 येथील बँक ऑफ इंडिया समोरील सिमेंट कट्ट्यावर जेवणाच्या प्रतीक्षेत उभे असतात. दुपारी 1च्या सुमारास डाळ, भात, भाजी, चपाती आणि कोशिंबीर घेऊन एक टेम्पो दाखल होतो. रांगेत उभे असलेले नागरिक जेवण वितरण करणाऱ्या व्यक्तीच्या हातावर 1 रुपया टेकवताच हाती पोट भरेल एवढं जेवण मिळतं. जेवण झाल्यावर कामगार पुन्हा आपल्या ठिकाणी माघारी जातात. हा उपक्रम गेल्या 3 वर्षांपासून सुरू असून खारघरमधील एक अन्नदाता अनेक भुकेल्यांची भूक भागवतोय. देशात आजही अनेक असे लोक आहेत ज्यांना पोटभर अन्न मिळत नाही. अनेकांच्या हाताला काम नाही. काम असेल तर पुरेसे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे कधी अर्धपोटी तर कधी उपाशी राहून दिवस काढतात. अशा व्यक्ती उपाशीपोटी राहू नयेत म्हणून खारघरमध्ये एका अन्नदात्याने अवघ्या 1 रुपयामध्ये जेवण उपलब्ध करून दिल्यामुळे अनेकांची पोटाची भूक भागवली जाते. खारघरमध्ये सिडकोने उभारण्यात आलेल्या सेंट्रल पार्क, गोल्फ कोर्स, उत्सव चौक, शिल्प चौक, स्काय वॉक आणि पुढील काही वर्षात होऊ घातलेल्या खारघर कॉर्पोरेटमुळे खारघरचं नाव जगभर झालं. शिवाय परिसरात सुरू असलेले बांधकाम आणि निवासी भागात रंगकाम, सुतार, प्लंबर, गवंडी, घरकाम आणि मोलमजुरीचे काम मिळेल म्हणून विविध प्रांतातील कामगार कामाच्या शोधात खारघरमध्ये असल्याचं दिसून येतं. हातावर पोट असलेली कोणतीही व्यक्ती उपाशीपोटी राहू नये म्हणून व्यक्तींची भूक भागवली जाते. जेवणामध्ये रोज वेगवेगळे पदार्थ असतात. जेवण रुचकर, स्वादिष्ट असल्यामुळे जवळपास 300 व्यक्ती याचा लाभ घेतात. अन्नदान करणारा अन्नदाता प्रसिद्धीपासून दूर असून भुकेल्यांच्या आनंदात आपला आनंद व्यक्त करतोय. याविषयी काही कामगारांकडे विचारणा केली असता प्रत्येक व्यक्तीकडून घेतला जाणारा 1 रुपया हा प्लेटसाठी घेतला जातो असं नाका कामगारांनी सांगितलं.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ओरॅकलचे सहसंस्थापक लॅरी एलिसन यांची. ओरॅकलचे सहसंस्थापक लॅरी एलिसन हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती बनलेत. त्यांनी अमेझॉनचे संस्थापक आणि कार्यकारी अध्यक्ष जेफ बेझोस आणि मेटा CEO mark Zuckerberg यांना मागे टाकलंय. फोर्ब्स अब्जाधीशांच्या यादीनुसार ओरॅकलच्या शेअर्समध्ये अलीकडच्या काळात झालेल्या वाढीनंतर एलिसनची संपत्ती 258.8 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढली आहे. या वाढीमुळे ते बेझोस आणि झुकरबर्ग यांच्या पुढे आहेत. आता ते फक्त टेस्ला आणि स्पेसएक्सचे CEO Elon Musk यांच्या मागे आहेत, ज्यांची एकूण संपत्ती सध्या 410.8 अब्ज डॉलर्स आहे. एलिसनच्या वाढीचं मुख्य कारण म्हणजे ओरॅकलच्या शेअर्समध्ये झालेली वाढ, ज्यामुळे त्यांची संपत्ती नवीन उंचीवर पोहोचली. त्याचवेळी जेफ बेझोसचे जगातील पहिल्या 3 श्रीमंत व्यक्तींमधून घसरणं हे काही नवीन नाही. ऑक्टोबर 2024च्या सुरुवातीला मेटाचे CEO mark Zuckerberg यांनी बेझोसला मागे टाकून दुसरं स्थान पटकावलं, जेव्हा त्यांची संपत्ती 206.2 अब्ज डॉलर्सवर पोहोचली, तर बेझोसची एकूण संपत्ती 205.1 अब्ज डॉलर्स होती. 2017मध्ये अमेझॉनच्या शेअर्समध्ये वाढ झाल्यानंतर बेझोसने पहिल्यांदा गुंतवणूकदार वॉरेन बफेटला मागे टाकून दुसरं स्थान पटकावलं, जेव्हा त्यांची संपत्ती 75.6 अब्ज डॉलर्स होती. दुसरीकडे एलॉन मस्क जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून आपलं स्थान आणखी मजबूत करतायत. अलीकडेच त्यांची एकूण संपत्ती 191 दशलक्ष डॉलर्सने वाढली आहे, ज्यामुळे त्यांची एकूण संपत्ती 411.4 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कल्याण मेट्रो रेल्वेची. मेट्रो रेल्वेसाठी गेल्या काही वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या कल्याण पश्चिमेतील नागरिकांसाठी MMRDAच्या बैठकीत कल्याण मेट्रो 5च्या नव्या मार्गाच्या DPRला मंजुरी देण्यात आली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मेट्रो 5, मेट्रो 12 आणि मेट्रो 14 च्या प्रकल्पांचा आढावा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आणि MMRDA आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. ऑक्टोबर 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत कल्याण मेट्रो 5चं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र या प्रकल्पाच्या तत्कालीन मार्गावरून झालेल्या मतमतांतरामध्ये हा प्रकल्प अडकून पडला. पूर्वी ही मेट्रो ज्या मार्गाने म्हणजेच लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी जाणार होती. दरम्यान या मार्गाऐवजी ती लाल चौकी, आधारवाडी, खडकपाडा मार्गे नेण्याची मागणी शिवसेना नेते रवी पाटील यांनी लावून धरली. या मागणीला आता यश आलंय. कल्याण मेट्रो 5ची निविदा प्रक्रियाही काढली जाणार असल्याने त्याच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार आहे.
कल्याण मेट्रो 5 ही आता लाल चौकी सहजानंद चौकाऐवजी दुर्गाडी चौक, आधारवाडी, खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक, सुभाष चौक मार्गे कल्याण स्टेशनपर्यंत जाणार आहे. कल्याण पश्चिमेतील गुरुदेव हॉटेलजवळ असलेल्या मेट्रो 12च्या स्टेशनला ती जोडली जाणार आहे. सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे अंबरनाथच्या चिखलोलीपर्यंत जाणाऱ्या नव्या मेट्रो मार्गालाही ही कल्याण मेट्रो जोडण्यात येणार आहे. ही सर्व मोठी विकास कामे पाहता येणाऱ्या काळामध्ये कल्याणकरांसाठी विकास कामांचा रथ येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे MI6 secret intelligence सर्व्हिसची. इयन फ्लेमिंगच्या काल्पनिक एजंट जेम्स बॉन्डमुळे MI6 secret intelligence सर्व्हिसला जगभरात मान्यता मिळाली आहे. आता ही एजन्सी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या एजन्सीच्या सर्वोच्च पदावर एका महिला अधिकाऱ्याची नियुक्ती झाली आहे. पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्या डाउनिंग स्ट्रीट कार्यालयाने एका निवेदनात म्हटलं आहे की मेट्रेवेली या सेवेचे 18वे प्रमुख असतील. ब्लेज मेट्रेवेली या MI6 मध्ये तंत्रज्ञान आणि नवोन्मेष महासंचालक आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गोवा शिपयार्ड लिमिटेडची. गोवा शिपयार्ड लिमिटेडने आज भारतीय तटरक्षक दलासाठी बांधल्या जाणाऱ्या 8 जलद गस्ती जहाजांपैकी एकाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. या जहाजाचं नाव अचल ठेवण्यात आलंय. पारंपरिक वैदिक मंत्रोच्चारात कविता हरबोला यांनी हे जहाज समुद्रात प्रक्षेपित केलं. हे जहाज भारतातच डिझाईन आणि बांधलं गेलंय. त्याचे 60% जास्त भाग देशात बनवले जातात. त्यामुळे ते स्वावलंबी भारताच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जातंय. हे जहाज 52 मीटर लांब आहे आणि ते 27 नॉट्स वेगाने प्रवास करू शकतं. यामुळे तटरक्षक दलाला सागरी देखरेख, सुरक्षा आणि गस्त घालण्यास मदत होईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये येत्या 5 ऑक्टोबरला श्रीलंकेतील कोलंबो येथे महिला एकदिवसीय विश्वकरंडकातील लढत रंगणार आहे. ICC कडून महिला एकदिवसीय विश्वकरंडकातील लढतींचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं. ही प्रतिष्ठेची स्पर्धा भारतासह श्रीलंकेत पार पडणार आहे. त्यामध्ये भारत पाकिस्तान यांच्यामधील लढतही निश्चित करण्यात आली आहे. महिला एकदिवसीय विश्वकरंडकही हायब्रिड मॉडेलनुसार खेळवण्यात येणार आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यामधील लढत 5 ऑक्टोबरला कोलंबो येथे पार पडणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉबी देओलची. बॉलिवूडमध्ये कमबॅक किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बॉबी देओलने नुकताच त्याचा मुलगा आर्यमानच्या वाढदिवसानिमित्त एक भावनिक पोस्ट शेअर केली. इंस्टाग्रामवर एक साधी पण मनापासूनची ओळ पोस्ट करत बॉबी देओलने लिहिलं, माझ्या आर्यमान, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तुला भरभरून असे हे प्रेम. त्यासोबतच एक फोटोही शेअर केलाय ज्यामध्ये दोघेही निवांतपणे एकत्र वेळ घालवतायत. या फोटोमधील त्यांचे हास्य आणि एकत्र घालवलेला क्षण हे सर्व त्यांच्या गाढ मैत्रीचं प्रतीक आहे.
आर्यमान फारसा प्रसिद्धीच्या झोतात राहत नाही, पण अशा काही खास क्षणांमधून बॉबी देओलचं कुटुंबावर असलेलं प्रेम आणि घरातील जिव्हाळा दिसून येतो. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.